शुभेच्छा देतो. आज एक वेगळा अद्भुत आणि अविस्मरणीय दिवस आहे माझ्यासाठी की ज्यावेळेस स्वर्गीय मुंडे साहेबांना रामटेक सोडावा लागला त्यावेळेस नंतर आजच पहिल्यांदा माझ्या भगिनी पंकजाताईंकडे राखी बांधायला त्या मंत्री आज आहेत आणि त्या रामटेकला आल्यात आणि त्या रामटेकवरती आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम होतो.
खाली घेऊ ना, बस बस.
हा माझ्यासाठी खरंच एक वेगळा अद्भुत आनंद देणारा दिवस आहे. त्यामुळं आज आपल्याला माहिती आहे की अनेक वर्षापासून आम्ही रक्षाबंधन करतो.
बस एवढा.
आज या ठिकाणी पुन्हा एकदा जी माझी परंपरेने पहिली राखी पंकजाताईच्या हातून बांधायची ती परंपरा पुन्हा चालू झालेली आहे.
मग पकडतो.
रामटेक वरच्या काही आठवणींना उजाळा मिळाला मुंडे साहेबांच्या.
आम्ही त्याच चर्चा करत होतो, आता एवढ्या कमी वेळात नाही देता येणार.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
शुभेच्छा देतो. आज एक वेगळा अद्भुत आणि अविस्मरणीय दिवस आहे माझ्यासाठी की ज्यावेळेस स्वर्गीय मुंडे साहेबांना रामटेक सोडावा लागला त्यावेळेस नंतर आजच पहिल्यांदा माझ्या भगिनी पंकजाताईंकडे राखी बांधायला त्या मंत्री आज आहेत आणि त्या रामटेकला आल्यात आणि त्या रामटेकवरती आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम होतो.
खाली घेऊ ना, बस बस.
हा माझ्यासाठी खरंच एक वेगळा अद्भुत आनंद देणारा दिवस आहे. त्यामुळं आज आपल्याला माहिती आहे की अनेक वर्षापासून आम्ही रक्षाबंधन करतो.
बस एवढा.
आज या ठिकाणी पुन्हा एकदा जी माझी परंपरेने पहिली राखी पंकजाताईच्या हातून बांधायची ती परंपरा पुन्हा चालू झालेली आहे.
मग पकडतो.
रामटेक वरच्या काही आठवणींना उजाळा मिळाला मुंडे साहेबांच्या.
आम्ही त्याच चर्चा करत होतो, आता एवढ्या कमी वेळात नाही देता येणार.